वळूयात पुढच्या बातमीकडे. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे शेतातील तुरीचे पीक आगीमुळे भस्मसात झाले असून शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. वाशिम जिल्ह्यातील मालगाव तहसील अंतर्गत येत असलेल्या मेडशी येथील शेतातील रोहित्रावरील विद्युत तारेतून ठिणगी पडल्याने शेतात सोंगणी केलेल्या तूर पिकाला लागलेल्या आगीत दीड एकर तूर भस्मसात झाल्याची घटना नऊ जानेवारीला भर दुपारी तीन वाजता घडली. यामध्ये शेतकऱ्यांचे अंदाजे पंचवीस हजार रुपयांचे नुकसान झाले. वेळीच काही शेतकऱ्यांनी आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला, अन्यथा शेकडो एकर पिके आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले असते. मेडशी येथील युवा शेतकरी पवन जयकुमार बांडे यांच्या शेतात विद्युत वितरण कंपनीने विद्युत रोहित्र उभारले आहे. दिनांक नऊ जानेवारीला दुपारी तीन वाजताच्या सुमारास रोहित्रावरील विद्युत तारेतून ठिणगी पडल्याने अचानक आग लागली. बांडे यांच्या शेतात सोंगणी केलेले पिकाने पेट घेतला. याची माहिती शेजारील शेतकऱ्यांना होताच त्यांनी घटनास्थळावर धाव घेऊन आग विझवली असल्याची माहिती युवा शेतकरी पवन बांडे यांनी दिली आहे. वेळीच आग आटोक्यात आणली नसती तर शेजारील शेतातील पिकांची पेट घेऊन शेकडो हेक्टर पिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असते. पवन बांडे यांचे पंचवीस हजारांचे नुकसान झाले.
चारशे त्र्याहत्तर. माझ्या शेतामध्ये कृषी पंपाची डी पी असल्यामुळं डी पीला शॉर्ट सर्किट झाल्यामुळं माझ्या तुरीचं नुकसान झालेलं आहे. माझी तूर दीड एकर, सव्वा एकर, दीड एकर जळालेली आहे.
जळून
तरी मला <clears throat> विद्युत कंपनीकडून मला मोबदला मिळावा ही अशी विनंती करतो.
किती नुकसान झालं?
दीड एकराचे पंचवीस हजार रुपयाचे माझं नुकसान झालेलं आहे. आणि तुरीला पाणी वगैरे दिला दिलं आहे, फवारणी दिलेली आहे, सर्व दिलेलं आहे त्याला.
पाणी वगैरे देत, फवारणी किती खर्च झाला?
तरी मला या तुरीला लाग नाही नाही म्हटलं तरी आठ दहा हजार रुपये खर्च आलेला आहे.
घटनेची माहिती विद्युत वितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता निर्मल यांना होताच ते दहा जानेवारीला दुपारी दोन वाजता घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दुपारी पंचनामा केला. वितरण कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पवन बांडे यांनी केली आहे. घटनास्थळाला महसूल विभाग आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी अजूनही भेट दिलेली नाही आहे.
फक्त ती वायर तुटलेली आहे.
नाही, परंतु हा जो आग आग लागलेली आहे ही नेमकी तुमच्या या, या विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे वा जो काही स्फोट वगैरे झाला म्हणे, जाळ निघाला, याच्यामुळे झालं असेल का हे जे नुकसान झालं शेतकऱ्याचं?
हां हां शेतकऱ्याचं नुकसान झालं हे आता प्रत्यक्षदर्शी प्रत्यक्षदर्शी आम्ही माझ्या लाईन स्टाफसोबत आलेलो आहे, इथं बघितलं तर ते एक्झॅक्टली आमचा ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम तर नाही नाहीच आहे.
ही जी आग आहे. हं.
मी स्पॉटवरती येऊन बघितलं आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त तर का एखादी मला असं वाटतं की खाली सगळं सुकलेलं जागा आहे आणि काल हवा पण असणार असल्यामुळे एखाद्याचं स्पार्किंग जर तिथं डिओ उडल्यानंतर जर खाली पडला असेल तर त्या स्पार्किंगमुळे जर ती ठिणगी पडली, ठिणग्यामुळे तर वाढत गेलेलं आहे.